शनिवार, रविवार आणि सोमवार 26 जानेवारी अशा सलग 3 दिवस आलेल्या सुट्ट्यांमुळे मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर पर्यटकांचा महापूर लोटला आहे. मात्र कोलाड बाजारपेठ आणि खांब परिसरात सुरू असलेल्या महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे प्रवाशांना भीषण वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून हा तिढा नेमका कधी सुटणार असा संतप्त सवाल चाकरमानी आणि पर्यटकांकडून विचारला जात आहे. प्रजासत्ताक दिनाच्या जोरून आलेल्या सुट्यांमुळे मुंबई, ठाणे आणि पुणे येथून असंख्य पर्यटक कोकणातील पर्यटन स्थळांकडे निघाले आहेत. तसेच आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय गणिते जुळवण्यासाठी अनेक कोकणवासी आपल्या गावी जात आहेत. परिणामी शनिवारी सकाळपासूनच ST bus, खाजगी गाड्या आणि दुचाकींची महामार्गावर मोठी वर्दळ पाहायला मिळाली. कोलाड येथे सध्या उड्डाणपुलाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे, तर पुलाच्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडचे कामही अपूर्ण अवस्थेत आहे. त्याचप्रमाणे खांब येथील पुलाचे कामही प्रलंबित असल्याने रस्ता अरुंद झाला आहे. या अपूर्ण कामांमुळेच कोलाड खांब पट्ट्यात वाहतुकीचा वेग मंदावून कोंडी निर्माण होत आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी आणि वाहतूक पोलीस भर उन्हात शर्थीचे प्रयत्न करत आहेत. जागोजागी पोलीस तैनात करण्यात आले असून वाहतूक संथ गतीने का होईना पण सुरू ठेवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.